Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. इंदापूर तालुक्यातील निरगुडे मसोबाची वाडी येथे शेतकरी दाम्पत्य तलाठी कार्यालयासमोर उपोषणास बसले. आपल्या विविध मागण्यांसाठी चक्री उपोषणास बसलेल्या खारतोडे दाम्पत्याचे शासन दरबारी न्याय मिळावा आणि आपल्या मागण्या पूर्ण व्हाव्यात अशी त्यांची अपेक्षा आहे. प्रत्यक्ष पाहणी न करता पीक विमा कंपनीनं ज्वारीचा पिकाचा जो चुकीचा अहवाल तयार केला आहे त्याची चौकशी व्हावी, शेतकरी बांधवांना दुष्काळ निधी मिळावा, केवायसी करूनही त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे व्हा जमा व्हावेत, ज्यांची पिके जळून गेली आहेत अशा गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी अशा विविध मागण्यांसाठी या दाम्पत्यांनी हे आंदोलन हाती घेतलंय. या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी पुणे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती प्रवीण माने यांनी निरगुडे येथे भगवान खारतोडे आणि पूनमताई खारतोडे यांची भेट घेऊन या उपोषणास पाठिंबा दिला. जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकरी बांधवाला न्याय मिळायला हवा यासाठी प्रशासन दरबारी आपण प्रयत्नशील राहणार असल्याचं प्रतिपादन प्रवीण माने यांनी यावेळी केलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, इंदापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.